सगळे मजेत आहात का? सगळ्यांना शुभ सोमवार. आज श्रावण महिन्यातला चौथा सोमवार. तर सकाळी शिवमंदिरला पण जाऊन आले. आमच्या इथं प्राचीनकालीन शिवमंदिर जवळ आहे, त्यामुळे आम्ही सकाळीच 3ला गेलो शिवमंदिरमध्ये, पाया बिया पडून आलो. घरी पण शिवलिंगावर अभिषेक केला. तर म्हटलं चला आज सोमवार पण आहे, लई दिवस झाले ब्लॉग नव्हता टाकला, 2 दिवस होऊन गेले. चला म्हटलं आज टाकू. आज मुलांना खायची होती मटकीची भाजी, तर म्हटलं सुकी मटकीची भाजी करणार आहे, तर तुम्हाला पण रेसिपी दाखवते. चला रेसिपी बघू. तर सकाळीच अभिषेक केला. माझं मंदिर एकदम छोटं आहे, त्यामुळं एवढं स्पष्ट दिसणार नाही. बघा, कांदा घेतला कापून, मटकी घेतली, 3-4 कांदे कापले चांगले मोठे मोठे. आता मटकी ही थोडीच घेतली, कारण दोघांपुरतीच भाजी बनवायची ना आपल्याला, मग मी एकदम थोडी घेतली, मोड आलेली घेतली. चला आता बाकीची रेसिपी बघू. पहिला कढीपत्ता नाही माझ्याकडं, तुमच्याकडं असला तर तुम्ही टाका. कांदा घेतला कापून. लय लोक असे माझे हिरव्या मिरचीत बनवत नाही, भरपूर जणांना माहीत नाही हिरव्या मिरची. कोणी आला का आपली लाल मिरची टाकतं, गरम मसाला टाकतं की झाले मटकी. तर आपण तशी नाही करता, आज हिरव्या मिरचीत बनवणार आणि एकदम चवदार लागते ही भाजी खायला. मटकी तर हे बघा, मिरची पण मी आबडधोबड कुटून घेतली एकदम. मिक्सरला बिलकुल मिरची नाही वाटायची, ग्लासात कुटून घ्यायची. चालू की आमची इथं की उघडलाच नाही. तुमच्याकडे पण पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा मला. पाऊस एवढा चालू आहे, जरा बाहेर जायचं म्हटलं का पूर्ण भिजूनच घरामध्ये येते, एवढा पाऊस आहे. तर म्हटलं आता आपलं बाहेर पण नाही जायचं आणि भाजीला पण काय नाही. मग रात्रीच मटकी भिजू घातली होती, तर म्हटलं चला आज मटकीची भाजी बनवू. झाला लाल जरद कांदा करून घ्यायचा. मिरची कुटलेली ना ते टाकून घेते. मी तिखट नाही करत आहे, कारण की माझ्या घरात दोन्ही पोरच खाणार आहे. माझा उपास आहे आणि दोघांसाठी काय भाजी बनवा म्हणून मी आपलं हिरव्या मिरचीच बनवते, कारण त्यांना लई आवडते. तर अशी कांदा आणि हिरवी मिरची, लसूण, मीठ चांगलं जर टाकून हे असं म्हणजे भाजी नुसतं कांद्याची चटणी जर बनवलं एक नंबर चविष्ट लागते. जर तुम्हाला कांद्याची चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी बनवून दाखवून.
ही चटणी ज्वारीच्या भाकरी संग खायची, एक नंबर लागते. बघा, आपलं कांद्याची चटणी यायला म्हणतात. झाली रेडी. हळद बिळद नाही टाकायची, अशीच खायची, एक नंबर लागते. आता आपण हिरवी मिरची, लसूण, कांदा चांगले एकजीव करतो, तळून घेऊ. आता दोन्ही मस्त तळून झाले. मटकी मी धुवून घेतली होती दोन पाण्याने, ती टाकून घेते. त्यात मी टमाटर नाही टाकणार आहे. एक चमच हळद टाकली. पावसाच्या पाण्याचे दिवस आहे, बाहेर जायला भेटत नाही मार्केटला. मग अशी आपली घरच्या घरी भाजी बनवायची, वेगवेगळ्या खायच्या. आणि भरपूर लाल मिरचीत करतात, कधीतरी अशी हिरव्या मिरचीत करून बघा, एक नंबर लागते. भातासंग खा, ज्वारीच्या भाकरी. त्याला 15 मिनटं परतून घेते. पुरतं पाणी घालणार आहे. कांदा आणि मटकी चांगली शिजले पाहिजे. मी 3 ग्लास पाणी टाकलं. हे बघा, हे वाले ग्लास, छोटे ग्लास. मस्त शिजवून घेते. हे बघा. त्याला शिजून घेऊ, चांगले एक उकळी काढून घेऊ. याला कोणाकोणाला आवडतं? पावसाळ्यामध्ये न पिणारा पण चाय पितो, आहे की नाही? 12 वाजलेत आणि आता आम्हाला झाली चायची तलप. तर म्हटलं चला चाय पण बनवते, तोपर्यंत एकीकडे भाजी शिजते, एकीकडे चाय बनवू. पावसामुळे आपण उद्या मंगळवार आहे ना ग? उद्या मंगळवार आहे. मस्त आता पावसाळा पण चालू आहे. तर उद्याची रेसिपी बघायला विसरू नका. उद्या मी कांदा भजी बनवणार आहे. नक्की तुम्ही पण बघा कांदा भजीची रेसिपी. उद्या सकाळी सोडल, 10, 10:30ला व्हिडिओ सोडल कांद्याचे भजी. आता मी चाय बनवते, या तुम्ही पण सगळे चाय पिण्यासाठी. मस्त मस्त चाय बनवते. पोरगी पण उठली आता. तर चाय उकळून घेते. यायला लागले, गॅस लो ठेवलाय. हे कपडे पण सुकत नाही बघा, सगळं घर आमचं कपड्याने भरलंय. काय करणार, पाऊस चालू आहे आणि कपडे पण सुकत नाही.
चुकते सगळ्या घरात राडा राडा निसता. मटकीची भाजी झाली आता शिजून. कोथिंबीर टाकून घेऊ. आता मी मटकीमध्ये ना जरा पाणी ठेवणार आहे, पूर्ण सुकी नाही करणार, कारण की भाजी खायला पण मग चवदार लागते. बघा भात पण बनवून घेतला. झाकण ठेवते, गॅस बंद करते. झटपट भाजी मटकीची कशी वाटली, जर आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय बाय.